माझे नाव निकिता बाळू बेंडकोळी, इयत्ता चौथी. मी आज तुमच्या समोर पोवाडा सादर करीत आहे. अहो राजे हो जिरा राजे हो जी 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 जी. स्वराज्याचे बांधू तोरण बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई भरल्या राजगडात जी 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 जी. अहो राजे हो जिरा राजे हो जी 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 जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, हा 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 हा. प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्या तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला तानाजीला. आ आ आ आ आ, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो लढाया घाईला. अहो राजे हो जिरा राजे हो जी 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 जी. अहो राजे हो जिरा राजे हो जी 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 जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचा आणि आमच्या राजाने लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि बघा दिले वचन, आधी करू लगीन कोंढाण्याचे, नंतर लग्न रायबाचे, घ्यावे एवढी ऐकून जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा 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 हा. प्रणाम केला राजाला. तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी, मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी. कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. एवढ्यात तानाजी मालुस तानाजी मालुसरेने आपल्या पेटाला.